एक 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 वडी टाकायची अशी. चर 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 तेल बी मस्त कडक तापलंय एकदम फर्स्ट क्लास पैकी असा कोथिंबीर वड्याचा बेत आहे आज. नमस्कार मंडळी, आपल्या Chorus Production मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज घरगुती अशी कोथिंबीर वडी करायची आहे, एकदम भारी अशी. बाजारात जाऊन आहे ना कोथिंबीरच्या अशा दोन आहे ना गट्या घेऊन आलो होतो. हे बघा, कमी साहित्यातलीच बनवायची आपल्याला कोथिंबीर वडी, एकदम सोपी साधी रेसिपी ही. कोथिंबीर वड्या करायला आहे ना बघा, थोडा लसण घेतलाय आणि 2-3 मिरच्या घेतल्या आता, याची पेस्ट करून घ्यायची आता. बघा, हे पाणी घेतलंय असं कोथिंबीर धुवायला. कोथिंबीर चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची एकदम फ्रेशमध्ये. कोथिंबीर धुतली ना अशी तर म्हणजे त्याला खडे बिडे लागलेले असतात ना, माती बिती, तर ते निघून जाते. एकदम फर्स्ट क्लास पैकी अशी गावरान कोथिंबीर आहे ही. दोन पाण्याने कोथिंबीर धुवून घेतली आहे. हे बघा, कोथिंबीर कापून घ्यायची सगळी ही. आता ही सगळी कोथिंबीर अशी बारीक बारीक कापून घ्यायची आहे. हळद, हे बघा जिरे, थोडे जिरे टाकायचे. हे बघा, ही मिरच्या आणि लसणाची पेस्ट केली का ते टाकली मध्ये. थोडं मीठ, घरगुती लाल तिखट, हे बघा, थोडं गव्हाचं पीठ आहे आणि बघा थोडं बेसन पीठ. आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आजचा खतरनाक बेत कोथिंबीर वडी. त्या बघा त्या पिठाला आणि कोथिंबीरीला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायचं थोडं. आता ह्याला चांगलं तिंबून घ्यायचंय. हे चांगलं असं तिंबून घेतलंय. गॅस लावलाय आणि बघा ही वाफ व्हायला आहे ना पाणी ठेवलंय. बघा चाळणीमध्ये वाफ व्हायचंय. तर चाळणीला तेल लावून घ्यायचं थोडं. बघा या चाळणीला तेल लावलं होतं आणि असे तीळ टाकायचे. आणि बघा आपण मिक्स केलेला उंडा आहे ना असा चाळणीमध्ये पसरवायचा. खाली तेल लावलंय म्हणजे ही उंडा आपला आहे ना चिटकणार नाही म्हणून. हे चांगलं असं पसरून घेतलंय चाळणीला. आता आपल्या वड्या बी चिटकणार नाहीत खाली. ठेवून द्यायचं आता वाफ व्हायला. काय वरतून बी तीळ टाकायचे थोडे. आपण त्या चाळणीच्या बुडाला बी तीळ टाकले होते तेल लावून, वरून बी टाकायचे.
हे बघा आता हे झाकून घ्यायचं आणि ह्याला आता 20 मिनिटं वाफवून घ्यायचंय. आता उघडून बघू हे झालंय का तयार. ती हे तयार झालंय. आता ह्याच्या मस्तपैकी अशा वड्या पाडू. 20 मिनिटं म्हणलं होतं पण आपण 25 मिनिटं ठेवलंय हे. बघा हे कापून घेऊ, याच्या वड्या करू. आता या वड्या आहे ना फ्राय करून घ्यायच्या तव्यावर. तेल टाकायचं तव्यावर थोडंसं. एक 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 वडी टाकायची अशी. चर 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 तेल बी मस्त कडक तापलंय एकदम फर्स्ट क्लास पैकी असा कोथिंबीर वड्याचा बेत आहे आज. तेल टाकायचं आणि ह्याला काही मस्त अशा खालून खरपूस झाल्या ना पलटी करून घ्यायच्या या. बघा आहा नंबर एक झाले तो कोथिंबीर वड्या. पलटी करून घेतला ना तेल सोडायचं तरी पण. मग आता खालून अशा मस्तपैकी हे करून घ्यायच्या, आता परतून घ्यायच्या. आता कोथिंबीर वड्या तयार झाल्यात खायला. अशा परातीत काढायच्या. बघा नंबर 1 खरपूस अशा कोथिंबीर वड्या भाजल्यात आपल्या आणि खायला तयार बी झाल्यात. एकदम साधी सोपी रेसिपी मंडळी, हे रेसिपी करून बघा, एकदम भारी होती या आणि कमी साहित्यातली रेसिपी आहे. तर मंडळी या मग कोथिंबीर वड्यावर असा ताव हाणायला. आगा गा गा.